नमस्कार. आज आपल्या प्रवासी असोसिएशन नाशिकचे खंदे सभासद स्वप्नील भाऊ शेवाळे मुंबई येथे पोस्ट ऑफिसमध्ये कार्यरत होते आणि त्यांची ट्रान्सफर नाशिक जिल्ह्यात मालेगाव तालुक्यात आणि खास करून त्यांच्या घराजवळ ट्रान्सफर झाली. आम्हाला ह्या गोष्टीचा खूप अतिशय आनंद होत आहे आणि त्याच्यासोबत एक चांगला व्यक्ती, आपल्यासोबत प्रवास करणारा, सगळ्यांसोबत मनमिळाऊ असा वागणारा व्यक्ती, प्रवाशांना अडी अडचणीत मदत करणारा व्यक्ती आणि प्रवासी असोसिएशन नाशिकचं नाव लौकिक करण्यासाठी खूप छान काम केलं त्यांनी. असं व्यक्तिमत्व आपल्या आज मुंबई नाशिक अशा प्रवासातून ते मुक्त होऊन आणि मालेगावाला अशा ठिकाणी जाऊन रुजू होते. त्यांना मी प्रवासी असोसिएशन नाशिकच्या वतीने मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. खूप चांगलं झालं, त्यांची बदली झाली, हा प्रवासाचा त्रास त्यांचा वाचेल. आणि स्वप्नील शेवाळे या भागात सुद्धा प्रवास करताना, अपडाऊन करताना अनेक प्रवाशांना अडीअडचणीत मदत करतील अशी आशा बाळगतो आणि प्रवासी असोसिएशनच्या सोबत हमेशा जुळून राहतील तसे ते आजीवन सभासद आहेत आणि खूप छान काम करतील. त्यांना भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य निरोगी राहावं आणि त्यांना अजून अधिक अधिक प्रमोशन मिळावं. आणि स्वप्नील शेवाळेच्या मनामध्ये एक देशभक्तीची भावना आहे, राष्ट्रप्रेम आहे, हे आमच्या लक्षात आलं, कारण ते अनेक दिवसांपासून आमच्यासोबत प्रवास करत होते आणि स्वप्नील शेवाळे यांच्या हातून एक चांगलं कार्य घडत राहावं, समाजसेवेचं कार्य घडत राहावं अशी आशा बाळगतो. आणि मी स्वप्नील शेवाळे यांना पुन्हा भावी वाटचालीस खूप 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 शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.